शेतामधले होणार.
मुळात प्रश्न असा आहे, असं पाणी कंपनीच्या मुळे झालेलं आहे आणि याच्या जमिनी पडीक झालेल्या आहे आणि शेतकऱ्यांना न्याय कंपनी देत नाही. शेतकऱ्यांचे मुलं आहेत, त्यांना कंपनी भरपाई देत नाही, त्यांना कामावर घेत नाही किंवा काही कुठल्या प्रकारचं ठेका वगैरे कॉन्ट्रॅक्ट देत नाही. आपण बघू शकता, हे सगळे इथले मूळ रहिवासी आहेत.
पाणी झाले यामुळे लक्ष देत नाही कोणी. तुम्ही लक्ष दिलं चांगलं.
कंपनीमुळं ही जमीन नापीक झाली किंवा या जमिनीवर जो पूर्णपणे 40-50 वर्षापासून इथे दारू मिश्रित केमिकल मिश्रित हे होतं आहे आणि आपण बघू शकता की त्यामुळं हे जमिनीतून येणारं जे पाणी आहे हे या पद्धतीत आम्ही हा जो टोटल ग्राउंड रिपोर्ट आहे, इथं पाण्याची टाकी पण आपण बघू शकतो. पाण्याची टाकी पण बनवलेली आहे आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या भागात.
आणि सगळं कंपनीचं पाणी मुरतंय, मुरलेलं आहे.
या मळीच्या पाण्यामुळे आम्हाला बरंचसं नुकसान होऊ राहिले आमचे आणि हे लोक नुसते घेतात.
साधारण किती फुटावर पाणी आहे
पाणी 200 फुटावर, 200-250 फुटावर.
200 फुटावर आहे. 200 फुटावर आहे.
जमिनीपासून?
हा, 200.
हो, 200 फुटावर आहे.
तुमचं काय ओळख आहे?
माझं नाना गोरख आमोले की मी.
हां,
आणि असं आहे, पाणी खराब झालेलं आहे आमचं मळीचं. ते नाही आमचं आमचं भरपाई द्यावा, कामाला घ्यावा,
तुमची काय मागणी आहे? काय भरपाईच्या काय नेमकं तुमची काय अपेक्षा आहे?
काम.
कामाला घ्यावा, भरपाई द्यावा आम्हाला.
हां,
आमची एक चेन द्यावा आम्हाला.
हा, आमचे आम्हाला
असे तीन अटी आहे आमच्या.
तुमची काय मागणी?
बाकी दीपक.
तुमचं नाव सांगा, तुमची ओळख सांगा.
<clears throat> Deepak Sukhdev Amolik.
हां,
तर आम्ही वरून वरून आता प्रशासनाने तर काही लक्ष दखल नाही घेतली. आम्ही मागचं उपोषण केलं तर आम्हाला फसवेगिरी झाली. ते म्हणे परमनंटचं लेटर देतो वगैरे देतो, पण त्याच्यात काय आम्हाला दिलं नाही काही.
याच्या आधी बी
आता आमचे असे 4-5 आमचे जे कुटुंब आहे घरातले, तेवढ्यांच्याच मागण्या आमचे कायमस्वरूपी परमनंट म्हणून लेटर देणे आणि एक बॉटलिंग चेन आणि भरपाई की आम्हाला शेतीमधली पाहिजे.
बॉटलिंग चेन म्हणजे नेमकं काय प्रकार?
चैनीचा एक पट्टा म्हणजे लेबल, त्याला बॉटलिंग म्हणते ते.
आम्हाला तर अजून माहिती नाही, पण ते
ती चैनीचं हे
म्हणजे त्याचा ठेका तुम्हाला मिळावा,
कोणी कंपनीत इंटरेस्ट
ठेका पाहिजे ना आम्हाला.
हो.
हो,
हा, कॉन्ट्रॅक्ट.
जमिनीची भरपाई मिळावी
हो.
हां,
हा.
आणि
आणि एक परमनंट म्हणून आम्हाला कामाला घ्यावं 4-5 जण.
हां पूर्णपणे परमनंट.
हो.
हो.
या भाऊ, तुमचं काय ओळख जरा सांगा.
बोल ना, बोल ना, बोल ना, त्याला
बोल,
मला काय नाही बोलता.
काय होतं, काय बोलायचं.
बोल बोल.
ओळख सांग, नाव सांग इकडे.
माझं नाव गौरव गौतम आमोलिक.
हा, नाव सांग.
हां,
आणि आमचं हे लाल पाणी झालेलं आहे, बस एवढंच.
अच्छा, तुम्ही शेतकरी आहेत का?
हा, आम्ही चुलतेच आहे बस.
हा, शेतकरी.
यांच्या यांच्या ज्या मागण्या त्याच माझ्या मागण्या, बस एवढंच आहे.
नाही नाही, पण माझं काय म्हणणं आहे तुम्हाला अमोलिक साहेब, तुम्हाला की तुमच्या एवढं घाण वास येतोय.
संध्याकाळचा वास येतो ना आम्हाला 4च्या पुढं 10-11 वाजता रातभर वास येतो.
वास येतो ना आम्हाला. माझ्या मुलीच्या किडण्या जाईल,
आणि
हां बोला,
सांगा काय झाले?
किडण्या जाईल
मळीचं पाणी विहिरीत चालू केले ते पोरगी तहान लागले होते, घरी कोण नसतं.
चालू हे. आणि माझ्याकडे रिपोर्ट आहे त्याचे.
नेमकं काय झालं जरा सांगा ना मला.
ते नाना
तुमचा मी समजू शकतो तुमचा हुंदका दाटून आलाय, तो थोडासा हे करा आणि बोला तुम्ही दोन शब्द.
नाही यांना बोलू द्या.
नाना गोरख आमोलिक आहे ना, त्यांच्या मुलीवर असं झालं, हे कामाला गेले होते रानात, तर यांनी घरी मोटर चालू केली, ते वावरात पाणी चालू होतं, तर ते पोरगे गेले, घरात पाणी नव्हतं, तर ते लगेच पाणी घेतलं तर तोंडात टाकलं, तिला डायरेक्ट ते किडनीचं इन्फेक्शन झालं. तिला दवाखाना लोणीला केला, मुंबईला केला, परत बराचसा खर्च केला, कर्जबाजारी झाला. आणि आता ते पोरगे घरी अधुरीचे अजूनपर्यंत, रिपोर्ट वगैरे सगळे आहे त्यांच्याकडे. हे मळीच्या पाण्यामुळं झाला त्रास.
अजून कुठल्या तरी अजून पण कुठल्या महिलांना त्रास झाला?
अजून बी बरेचसे आमच्या त्या भावाच्या आईला बी तेच किडनीचा त्रास झाला. कुणाला नाईट येणे, कुणाला काही असे दमा वगैरे, हे जे पाण्याच्या वासाने संध्याकाळचं हा होतं ना, उलटी होती.
कधी कुणाला जुलाब उलटी वगैरे काय झालं?
आणि आता हे बाकीचे म्हणतात नाही नाही आजूबाजूचे लोक पण हे बाहेरचे रानदार आहे, एखाद्या 2-1.5 गुंठ्यावाले, यांचा वापर दुसरेच करतात हे लोक.
परत मच्छर बिच्छर निर्माण होते इथं.
तर आमचे असे मागणं आहे ना सर,
हां कसं, हां काय नेमक्या मागण्या आहे तुमच्या?
ते हे असं मागणं होतं आमचं. हे मळीचं पाणी असल्यामुळं आम्हाला व्यवसाय भेटत नाही, कुठे उत्पन्न भेटत नाही. जमिनीत मेहनत किती खताडा टाकावं त्याचा काहीच फायदा होत नाही. आणि कंपनीने काय केलं, आमचा वापर केला या लोकांनी. जे सामनेवाले जे आम्हाला नेहमी आश्वासन देतात, तुम्हाला कामाला लावून देऊ, इकडं देऊ तिकडं देऊ, कंपनीत कॉन्ट्रॅक्टमध्ये देऊ. आम्हाला आत्ता आंदोलन केलं होतं आम्ही, महिन्या परवा दिवशी महिना झाला आहे, गांधी पुतळ्यापाशी कंपनीचे साहेब लोक आले, असं करू तसं करू, त्यांनी डायरेक्ट कॉन्ट्रॅक्टचं लेटर दिलं आम्हाला, कॉन्ट्रॅक्ट पद्धती. कारण मग आम्हाला MIDC का जाता येत नव्हतं, आमचे नुकसान झाले म्हणून आम्ही मागणी केली कंपनीला. पण हे कंपनीचं हा अन्याय झाला आमच्यावर.
कुठल्या प्रकारची बळजबरी नाही, तुमच्यावर अन्याय झाला म्हणून तुम्ही न्याय मागताय.
शासकीय आले हे प्रांत साहेब, ते सुद्धा तेवढे पुरते तेवढे हाताची घडी घालून उभे राहिले, लगेच निघून गेले. आणि मग आम्हाला जे पाहिजे ना, आम्हाला मागण्या आहे, त्या मागण्या मग आमच्या मंजूर नाही झाल्या. आमचे जे मागण्या आम्हाला आहे आम्हाला घ्या कामाला, आम्हाला केलं.
श्री गर्जन जागृती महासंघाच्या केंद्रीय उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे भारतीय धर्मनिरपेक्ष पार्टी याच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रियाताई कर्दळे आपल्यासोबत. माझ्या माध्यमातून, पत्रकारितेच्या माध्यमातून आम्ही या विषयाला न्याय फोडला आणि आमच्या पुण्याच्या ज्या महासंघाच्या अध्यक्ष आहेत ह्या प्रामुख्याने यांनी पाठिंबा दिला. काय नेमकं तुमचं म्हणणं आहे आणि काय तुमचा विचार आहे नेमकं?
माझं हेच म्हणणं आहे की या भावांना खरंच न्याय मिळवून द्यावा. त्यांची काही मागणी आहे ती पूर्ण करावी कंपनीनी, हेच माझे म्हणणे आहे. आणि मी पूर्णपणे शेवटपर्यंत यांना साथ देईल.
आणि काय वाटतं एकंदरीत असं पाणी बघितल्यानंतर किंवा
पाणी बघितल्यानंतर आता काय वाटणार बघा, किती असं राग येतो या लोकांना, कंपनींचा वास येतो, दुर्गंध येते, लहान लेकरं, त्यांची जनावरं, म्हातारे माणसं कसे जगणार? एक एवढा दुर्गंध, एवढा घाण वास येतो. आम्ही तासभर झालं इथं आलं तर आम्हाला नको नको झालं. ही लोकं कसे राहत असतील?
म्हणजे थोडक्यात तर पत्रकारांच्या माध्यमातून तर मी न्याय दिलेलाच आहे, पण आता या संघाच्या माध्यमातून जे आमचा पक्ष आहे, ज्याचा मी केंद्रीय उपाध्यक्ष आहे, या श्री गणेश जागृती महासंघाचा मी संस्थापक अध्यक्ष आहे आणि केंद्रीय उपाध्यक्ष आहे, तर ताईच्या माध्यमातून, आमच्या पक्षाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणावर आम्ही या बांधवांसाठी आंदोलन नक्कीच छेडणार आणि यांच्यासाठी आम्ही वेळ पडली तर मुख्यमंत्र्यांना भेटणार. या अधिवेशनात त्यांचा प्रश्न मार्गी लागावा यासाठी येणाऱ्या काळात आम्ही मुख्यमंत्री असो किंवा मंत्रिमंडळ असो त्यांच्यावर दबाव आणण्याचा पक्षाच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करणार, संघाच्या माध्यमातून प्रयत्न करणार आणि येणाऱ्या काळात आम्ही ताई असो किंवा मी असो, आम्ही वैयक्तिक यांना न्याय मिळवण्यासाठी आम्हाला यांच्याकडून कुठल्या प्रकारची अपेक्षा नाही, काय नाही. फक्त आम्हाला कंपनीच्या माध्यमातून जी एवढ्या मोठी कंपनी एवढं मोठं पैसा कमवते आणि या गोरगरिबांच्या जमिनी यांनी पूर्णपणे नापीक केलेल्या आहेत. या गोरगरिबांच्या 150 फुटावर जर तो असलं घाणेरडं पाणी लागत असेल, वास मारणारं पाणी लागत असेल तर यांना न्याय कसा मिळणार? आणि यांच्या जमिनी पडे केल्या, पिढ्या यांच्या पिढ्या येतात, तिसरी चौथी पिढी आहेत. हां, यांच्या सोप्या मागण्या आहेत की यांना कामावर घ्या आणि परमनंट स्वरूपात कामावर घ्या, कारण त्यांचं जमीन तुम्ही नापीक केलेली आहे. दुसरी त्यांची मागणी आहे की पिण्याचं जे पाणी आहे त्यांना ते नियमित, कारण तुमच्यामुळे त्या नळाला पण पाणी किंवा टाकीला किंवा विहिरीला बावड, हां हां, आणि ज्याचा काही संबंध नाही, हा शेतकरी पीडित आहे, याचं म्हणणं असं की ज्याचा काही संबंध नाही त्याला तुम्ही कामावर घेता, त्यांना तुम्ही परमनंट करता, पण आम्ही आमच्यावर अन्याय झाला आहे, आमच्या जमिनी नापीक झाल्यात, तर आम्हाला न्याय देण्या सोडून दुसरं पाण्याची मागणी आहे.
मळीचं पाणी त्यांना कामाला घेतात, कॉन्ट्रॅक्ट देतात.
तसंच यांची जी जमीन नापीक झाली याचा भरपाई मिळण्याचा त्यांना पूर्णपणे अधिकार आहे, कारण तुमच्या कंपनीच्यामुळं यांची जमीन नापीक झाली. आणि चौथा म्हणजे ते लेबरिंग करणाऱ्या ज्या बाटल्या आहेत, ज्या चेन म्हणतात यांना, तर यांच्यावर जर अन्याय होत असेल तर यांच्यासारख्या बांधवांना त्याचं कॉन्ट्रॅक्ट का नाही मिळालं पाहिजे, हा मूळ मुद्दा महत्त्वाचा आहे. आणि कंपनी हे करू शकते, पण कंपनी तात्पुरतं काहीतरी तात्पुरत्या स्वरूपात काहीतरी काम करते आणि पक्षांना किंवा कामगारांना किंवा शेतकऱ्यांना तात्पुरतं काहीतरी आश्वासन देते आणि पूर्ण याच्यावर पूर्णपणे तोडगा काढत नाही. गेली 50-60 वर्ष झालेले, अनेक मुख्यमंत्री आले अनेक, पण एवढा मोठा गंभीर प्रश्न शासनाने मार्गी लावला पाहिजे. इथले स्थानिक जे नगरसेवक आहेत, ग्रामसेवक आहेत, ग्रामपंचायतचे सरपंच वगैरे, आमदार, खासदार हे फक्त निवडणुकीपुरतं येतात आणि यांचा वापर करतात. परंतु गेली 50 वर्षापासून सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो आहे की हे शासनाच्या दरबारी न्याय मागत आहे आणि शासन यांच्या न्यायाला न देता यांना उडवाउडवीचे उत्तर देऊन आजपर्यंत यांच्या प्रश्नाला कुणीही न्याय देऊ शकत नाही. तर यापुढं स्त्री गर्जना जागृती महासंघ आणि भारतीय धर्मनिरपेक्ष पार्टी, प्रियाताई कर्दळे आणि संतोष सागवेकर मी, तसंच बाप्पू गायकवाड असेल, विद्याताई गायकवाड असेल, ज्या इथल्या महाराष्ट्राच्या पुणे म्हणजे अहमदनगर जिल्हा अध्यक्ष आहेत, यांच्या माध्यमातून येणाऱ्या काळात या बांधवांना न्याय मिळवण्यासाठी आम्ही रस्त्यावरची लढाई करणार, आम्ही यांच्यासाठी पाठीशी उभे राहणार आणि यांना उपोषण करून आम्ही वैयक्तिक उपोषण करणार यांच्यासाठी आणि यांना न्याय देण्यासाठी आम्ही सरकारला जागा आणल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. पत्रकार संतोष सागवेकर, Pune Pravah.